मी M I T polytechnic Rotegaon येथे कम्प्युटर इंजिनिअरिंगमधून माझं आताच थर्ड इयर कंप्लीट केलं आहे. M I T polytechnic Rotegaon हे आपल्याला करिअरच्या चांगल्याच ऑपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड करतं आणि या थ्रू आपण आपलं चांगलं भविष्य घडवू शकतो. धन्यवाद.
Gangapur Vaijapur रोडवरील जाकमतवाडी येथील विठ्ठल आश्रमासमोर पिकअप व अशोक लेलँडमध्ये झालेल्या अपघातात एक जण ठार तर एक गंभीर जखमी झाला असून रस्त्यावर आंब्याचा सडा पडला तर दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गुजरात येथून पैठणला आंबे घेऊन जाणाऱ्या व गंगापूर वै येथून वैजापूरच्या दिशेने जाणाऱ्या पिकअप क्रमांक एम एच वीस जी सी सदुसष्ट अठ्ठेचाळीस व अशोक लेलँड क्रमांक एम एच वीस डी ई त्रेपन्न त्रेचाळीस या दोन मालवाहतूक करणाऱ्या गाड्यांमध्ये चौदा जून रोजी सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान गंगापूर वैजापूर रोडवरील जाकमतवाडी येथील विठ्ठल आश्रमासमोर भीषण अपघात झाला. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले तर रस्त्यावर आंब्याचा सडा पडला होता. या घटनेची माहिती मिळताच मोर्या रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ यांनी घटनास्थळी जाऊन जखमींना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी यांनी दयानंद साबळे राहणार वाळूज याला तपासून मृत घोषित केले व जखमी अतुल संतोष बोरुडे राहणार कवंडगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली आहे.